हे ब्रिज नाही, पण शासनानं आता पस्तूर याच्यावर काही हेच केलेलं नाही. नाही रस्त्याच्या वेळेस दोन हजार सहाला सर्वे झालेला आहे. त्याच्या पस्तूर किती एक समजा आम्ही निवेदन दिलेले आहेत गावकऱ्यांना आमच्या जवळपास चार पाच वेळेस निवेदन दिलेले आहेत.
तुमच्या
काळजी घ्यावं. जे आम्ही जे भूमिहीन आहेत काय आम्ही जे भूमिहीन आहेत, आम्ही फक्त धंदा करतो, पोट भरतो.
हां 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 हां
यांच्यावर आमचे शासनाचं लक्ष असायला पाहिजे.
परभणी जिल्ह्यातील शिरोरी गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर गोदावरी गंगेतील पाणी आल्यामुळे गावातील नागरिकांना बाहेर जाण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मुख्य रस्त्यावर पंधरा ते वीस फूट पाण्याची पातळी वाढल्यामुळे नागरिकांना जाण्यासाठी या कलईचा वापर करावा लागतोय. आपल्या दुचाकी, दररोज लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू हे सर्व घेऊन जाण्यासाठी या गावातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय.
हे जे पाणी दिसतं, ह्या पाण्याखाली जी जमीन गेलेली आहे, अंदाज कमीत कमी शंभर एकर ते पन्नास पन्नास ते शंभर एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि त्या जमिनीवर सोयाबीन आणि कापूस ह्या नगदी पिकं लावलेले होते. ते नगदी पिकं शेतकऱ्यांचे आता जमीनदोस्त झालेले आहेत.
खाली काम केलं पण मोबदला आम्हाला शासनाने दिला नाही. पण आम्ही आता कारण कसं आहे की गावकऱ्यांच्या सरपंच, पोलीस पाटील, इतर गावकरी यांच्या म्हणजे सतर्कतेनं आपण चलितो आणि सगळ्यांना आपण बरोबर नेऊन सोड आण करणारे आपणच आहे तिथं. हे माझा खानदानी पूर्वीपासून धंदा आहे. माझ्या अशा पाच सात पिढ्या गेलेल्या आहेत ह्या धंद्यामध्ये आणि मी माझा हेच धंदा करीत असतो की बा शासनाने होता होईल तेवढं आम्हाला थोडं म्हणजे कामाचा मोबदला द्यावं, बाकी कुठल्याही गोष्टीचं काही नाही.
आता हे जे पुलाचं जे काम आहे समजा आमचं दरवर्षी जे पाणी येतंय त्याचा काही शासनानं थोडा विचार करावा. दरवर्षी आता खूप कधीपर्यंत ते आम्हाला मदत करतील? जवळपास तेच आतापर्यंत सात पिढ्या गेल्या, आजच नाही आता आपल्या मीडिया हे ते समजा आपले झालेले समजा ज्या हे, पण याच्या अगोदर त्याच्या दोन पिढ्यापासून जे हा त्याच्या अगोदर हे न जे त्याच्या वाडवडिलांना जे सेवा केलेली गावाची प्रत्येक वेळेस, आता तरी समजा सुविधा झालेली आहे, पण त्यावेळेस कवा हाक मारले की रात्री बेरात्री आखं गावाचं जे पाला सहकार्य तेनं केलेलं आहे गावाला आतापासून. तरी पण त्याला काय आता पोस्टवर शासनानं त्याचा कधीच विचार केलेला नाही. कधी आले मग तहसीलदार साहेब आले, समधीच आले, हो देऊत घेऊत काही, पण त्याला आता पोस्टवर रुपयाची मदत नाही. आणि अख्ख्या गावाला, आमच्या गावात जवळपास हजार लोकसंख्या आहे, तर तेवढ्या लोकसंख्येतले निमे गा लोक इकडं तिकडं जा हे बा रात्री बेरात्री दवाखाना असो, डेअरीवाले असतील.
डेअरीवाले असतील,
आज आमचे आखाडे नदी पुलाच्या पलीकडं निमे शेतीचे आखाडे आहेत, दररोज त्याला जाणं येणं हे होणं. आज या माणसाच्या अहोरात्र झोप नाही या माणसाला, तीन तीन माणसं कलई उठवलेली, तरी पण शासनानं कोणताच शासनाचा येऊन माणूस इथं म्हणला नाही की आम्ही तुमचं याच्या परत पो हे करू.
आता पस्तोर त्या माणसाला कसलीच अं, शासनानं मदत दिलेली नाही.
गावाला मुख्य रस्त्यावर जो काही ब्रिजची गरज आहे सगळ्यात मोठी, जवळजवळ अं, अर्धा किलोमीटर हा रस्ता अर्धा किलोमीटरवर या गावाला ब्रिजची गरज आहे.
हो, अर्धा
जोपर्यंत अं, पक्का ब्रिज होत नाही तोपर्यंत या गावातील नागरिक अ, सुरक्षित राहणार नाहीत असं मला वाटतं. या गावाला भेट दिली आणि या गावातील अनेक प्रश्नांनी वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आमच्या चॅनलच्या माध्यमातून. मंडळी थांबूया तिथे. जनता आवाज वंचितांचा, शिरोरी.